आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके.
फुले-आंबेडकर विद्वत सभेच्या वतीनं येणाऱ्या एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला संत एकनाथ रंगमंदिरामध्ये सकाळी दहा वाजता संविधान जागर साहित्य संमेलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. फुले-आंबेडकर विद्वत सभा ही गेल्या अनेक दिवसापासून या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये विचार हा प्रामुख्यानं विचाराने ही लढाई लढली जावी हा उद्देश या फुले-आंबेडकर विद्वत सभेचा आहे. या देशामध्ये आज आपण पाहतो आहे की ज्या पद्धतीनं फॅसिस्ट शक्ती सत्तेवर आल्यानंतर ज्या पद्धतीनं या देशाचा विचार बदलला, या देशाचं वातावरण बदललं, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ते चित्र पाहायला मिळालं. आणि मग या अशा परिस्थितीमध्ये या भारतातील समाज, विशेषतः महाराष्ट्रातील जो आंबेडकरी समाज आहे तो अत्यंत चलबिचल अवस्थेमध्ये आज सापडलेला आहे. खरं तर आंबेडकरी समाजाला बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व असल्यानंतर त्याला कुठल्याही पद्धतीचं चलबिचल होण्याची गरज नव्हती, परंतु हा समाज अत्यंत भावनिक आहे. ज्या पद्धतीनं संविधान बदलाच्या चर्चा या देशामध्ये सुरू झाल्या आणि या देशातले जो आंबेडकरी समाज आहे तो चलबिचल झाला, त्याला वाटलं की हे संविधान बदलते आहे की काय, परंतु या देशातल्या कुठल्याही श-, शक्तीमध्ये, कोणाच्याही कुठल्याही संघटनेमध्ये, कुठल्याही व्यक्तीमध्ये ती ताकद नाही आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान बदलायचं. परंतु या देशामध्ये एक हा विचार सुरू झाला. या देशामध्ये हा प्रवाह सुरू झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेने जो विचार केला, देशातल्या जनतेने जो विचार केला की या देशातलं बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची प्रक्रिया इथल्या फॅसिस्ट शक्तीनं जेव्हा चालवली आणि त्यांनी त्या पद्धतीनं वातावरण निर्मिती केली आणि मग इथल्याही विरोधी पक्षा पक्षांनीही सुद्धा त्याच पद्धतीनं एक रीत त्या विचारामध्ये लावली की आम्हाला संविधान वाचवायचं आहे आणि या संविधान वाचवण्याचं नरेटिव्ह निर्माण केलं आणि त्या पद्धतीनं या नरेटिव्हमधून इथल्या विरोधी पक्ष पक्षांनी देशामध्ये इथल्या दलितांची, मुस्लिमांची, आदिवासींची, ओबीसींची, इथल्या आदि इथल्या भटक्या विमुक्तांची मतं घेऊन ते आज विरोधी पक्षांमध्ये बसलेले आहेत. आणि हाच एक विचार घेऊन की आंबेडकरी राजकारण उभं राहू द्यायचं आहे की नाही आहे, आंबेडकरी राजकारण आपण स्वतंत्रपणे कधीतरी उभं करणार आहोत की नाही करणार आहोत. केवळ दुसऱ्यांच्या कुबड्यावर आपली पक्ष संघटना चालवायची आणि दुसऱ्याच्या कुबड्यावर आपण नेतृत्व निर्माण करायचं हे आता चालणार नाही. तर आंबेडकरी समूहाने आता आपल्या ताकदीवर आपलं सरकार, आपला पक्ष, आपली संघटना, आपला विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून हे संविधान जागर साहित्य संमेलन आम्ही औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगरला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला संत एकनाथ रंगमंदिरामध्ये ठेवलेलं आहे. या निमित्तानं सर्व आंबेडकरी अनुयायांना आवाहन करतो की त्यांनी या संमेलनामध्ये मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं.
या संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत आणि उद्घाटक कोण आहेत आणि इतरही कोण पाहुणे येणार आहेत, काय सांगाल त्या संदर्भात?
संविधान जागर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट श्याम तांगडे अंबाजोगाईचे. या संमेलनाच्या उद्घाटक आहेत, ज्या फुले-आंबेडकर विद्वत सभेच्या मार्गदर्शक आहेत त्या अंजलीताई आंबेडकर आहेत. आणि या संमेलनाचे स्वागत स्वागताध्यक्ष माननीय प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रमोद दुथडे आहेत. आणि या संमेलनाच्या समारोपाला ॲडव्होकेट सर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. या संमेलनामध्ये आम्ही सकाळी आठ वाजता या संमेलनाची संविधान सन्मान रॅलीने आम्ही सुरुवात करणार आहोत. दहा वाजता उद्घाटन होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही एक परिसंवाद ठेवलेला आहे की जो परिसंवाद या देशामध्ये जो एक मोठा भूकंप झालेला आहे आणि ते म्हणजे एस सी एस टीचं वर्गीकरण आणि त्याच्यानंतर त्यांना लावलेला क्रिमिलियर, याच्यावर एक वैचारिक पद्धतीनं एक विचारमंथन व्हावं, त्याचा विरोध व्हावा आणि या देशामध्ये या याच्यावर ताकद निर्माण व्हावी आणि इथल्या सरकारला सांगितलं पाहिजे की एस सी एस टीमध्ये वर्गीकरण करून तुम्ही इथल्या एस सी एस टींना विभाजित करू शकत नाही. ते जे विभाजन त्यांनी लावलेलं आहे ते विभाजन थांबवण्यासाठी आपण हा परिसंवाद ठेवलेला आहे. आणि इथल्या जी ज्या दलितांची प्रगती झाली त्यांची प्रगती झालेली यांना पाहवलं जात नाही आणि म्हणून त्यांनी त्यांना क्रिमिलियर लावलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लिहिलेल्या भारतीय संविधानामध्ये कुठल्याही पद्धतीनं क्रिमिलियर लावलं पाहिजे, एस सी एस टीचं वर्गीकरण केलं पाहिजे अशा पद्धतीचा कुठलाही विचार त्यांनी मांडला नाही, विचार व्यक्त केला नाही. परंतु इथल्या या देशामध्ये ज्या शक्ती आहेत, ज्या फॅसिस्ट शक्ती आहेत, ज्या धर्मांध शक्ती आहेत, ज्या जातीयवादी शक्ती आहेत, ह्या मात्र एस सी एस टीमध्ये यांनी वर्गीकरण करून यांच्याकडून होत नाही म्हणून यांनी न्यायालयाच्या माध्यमातून हा निर्णय लोकांच्या माथ्यावर थोपवला. त्याची एक चर्चा व्हावी, जागृती व्हावी आणि या देशामध्ये एक आंदोलन उभं राहावं यासाठी हे आम्ही या विषयावर एक परिसंवाद ठेवलेला आहे. तेव्हा सर्व आंबेडकरी अनुयायांना या निमित्तानं आवाहन करतो की त्यांनी या संमेलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं.
आता हे संमेलनाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे, कॅम्पेनिंग कशा पद्धतीने चाललं आहे आपलं सध्या?
या संमेलनाची तयारी गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही करत आहोत. त्यासाठी अनेक ठिकाणी आम्ही फिरत आहोत. कॉर्नर बैठका सुरू आहेत, पॉम्पलेट वाटणं चालू आहेत, पत्रिका देणं सुरू आहेत आणि इतर लोकांना सांगणं चालू आहे. आणि इथला जो अधिकारी वर्ग आहे या सर्वांना आम्ही आवाहन करत आहोत की आपणही या संमेलनामध्ये सहभागी व्हावं, कारण या संमेलना ही संमेलन अत्यंत गरजेचं आहे आणि या समाजामध्ये एक प्रेरणा निर्माण व्हावी, या समाजामध्ये एक जागृती निर्माण व्हावी, यासाठी हे संमेलन अत्यंत उपयोगी ठरणार आहे.
या संमेलनाला काय सांगाल, किती लोक येऊ शकतात वगैरे अंदाज आपला?
या संमेलनाला हे संमेलन खरं तर इथल्या मराठवाड्याच्या लोकांसाठी ठेवलेलं आहे, परंतु मराठवाड्यातील तर लोक येणारच आहे, महाराष्ट्रातील लोक, अनेक विद्वान लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, कारण ही चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि महाराष्ट्रातून अनेक लोक या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत.